नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन धारकांना मिळणार मोठी भेट, E P S ninety five पेन्शनमध्ये वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील कामगार वर्गासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओने अलीकडेच केलेल्या महत्त्वपूर्ण घोषणेनुसार पुढील दहा वर्षांमध्ये एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजेच ई पी एस अंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांच्या मासिक निवृत्ती वेतनामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. ही बातमी लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत वाढत्या महागाईमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना अनेक आर्थिक आव्हानांना सामोरे जावे लागते आहे. अशा परिस्थितीत ई पी एफ ओची ही घोषणा निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेला बळकटी देणारी ठरणार आहे. विशेष म्हणजे ही वाढ टप्प्याटप्प्याने राबवली जाणार असून त्यामुळे पेन्शनधारकांच्या उत्पन्नात क्रमशः सुधारणा होईल. पेन्शन वाढीची रूपरेषा. तज्ज्ञांच्या मते पुढील दहा वर्षात पेन्शनमध्ये एकोणतीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढ अपेक्षित आहे. ही वाढ दोन टप्प्यात होणार आहे. पहिल्या पाच वर्षात पंधरा ते वीस टक्के वाढ, त्यानंतरच्या पाच वर्षात आणखी पंधरा ते वीस टक्के वाढ. महत्त्वाचे म्हणजे ही वाढ एकदम न होता दरवर्षी क्रमशः होणार आहे. यामुळे ई पी एफ ओवर आर्थिक ताण येणार नाही आणि योजना दीर्घकाळ टिकाऊ राहील. ई पी एफ ओने स्पष्ट केले आहे की पेन्शन वाढीचे प्रमाण अनेक महत्त्वाच्या घटकांवर अवलंबून राहील. देशाचा महागाई दर, वाढत्या किमती आणि महागाईचा विचार करून पेन्शनमध्ये वाढ केली जाईल. देशाची आर्थिक स्थिती, भारताच्या अर्थव्यवस्थेची एकूण कामगिरी आणि विकास दर याचा पेन्शन वाढीवर थेट प्रभाव पडेल. ई पी एफ ओची आर्थिक कामगिरी, संघटनेच्या गुंतवणुकीवरील परतावा आणि एकूण आर्थिक स्थिती यावर वाढीचे प्रमाण अवलंबून राहील. सरकारी धोरणे, केंद्र सरकारची आर्थिक धोरणे आणि कामगार कल्याण विषयक निर्णय यांचाही प्रभाव पडेल. पात्रता निकष, सर्वच पेन्शनधारक या वाढीसाठी पात्र ठरणार नाहीत. ई पी एफ ओने काही विशिष्ट निकष घालून दिले आहेत. किमान दहा वर्षाचा सेवा कालावधी पूर्ण केलेला असावा, वय अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झालेले असावे, ई पी एस मध्ये नियमित योगदान दिलेले असावे, ई पी एफ ओ मध्ये सक्रिय खाते असणे आवश्यक आहे.
अंमलबजावणी प्रक्रिया. ई पी एफ ओने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी एक व्यवस्थित कार्यपद्धती आखली आहे. प्रथम पात्र पेन्शनधारकांची यादी तयार केली जाईल. प्रत्येक पेन्शनधारकांसाठीची वाढीची रक्कम निश्चित केली जाईल. पेन्शनधारकांना त्यांच्या नवीन पेन्शन रकमेबाबत कळवले जाईल. नंतर नवीन दराने पेन्शनचे वितरण सुरू केले जाईल. पेन्शनधारकांसाठी महत्त्वाच्या सूचना. पेन्शनधारकांनी या वाढीचा पूर्ण लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवाव्यात. ई पी एफ ओ पोर्टलवरील माहिती नियमित तपासून पाहावी. वैयक्तिक माहिती आणि बँक खात्यांचे तपशील अद्ययावत ठेवावेत. ई पी एफ ओ कडून येणाऱ्या सूचनांकडे विशेष लक्ष द्यावे. कोणत्याही समस्या उद्भवल्यास त्वरित ई पी एफ ओशी संपर्क साधावा. अपेक्षित परिणाम. या पेन्शन वाढीमुळे पेन्शनधारकांच्या जीवनमानावर सकारात्मक परिणाम होणे अपेक्षित आहे. दैनंदिन खर्च भागवणे सोपे होईल. आरोग्य सेवांवर अधिक खर्च करता येईल. कुटुंबाला आर्थिक मदत करणे शक्य होईल. छोट्या मोठ्या बचती करता येतील. वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षितता वाढेल. अशा प्रकारे ई पी एफ ओची ही घोषणा निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणारी ठरणार आहे. पेन्शनमधील ही वाढ त्यांच्या आर्थिक स्थैर्याला बळकटी देईल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल. धन्यवाद.